हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा मनोकामना पुरी करोत हीच प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात, पण त्याआधी एक टिप. आपण किचनची स्वच्छता तर नेहमीच करतो, म्हणजे दररोज करायलाच हवी आणि त्याचबरोबर जे किचनचं सिंक असतं म्हणजे बेसिन असतं ते देखील स्वच्छ करायला हवं. आता हे स्वच्छ करताना आठवड्यातून एक ते दोन वेळा काय करायचं, बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा घ्यायचा, तो व्यवस्थित सर्व बेसिनवर टाकून घ्यायचा आणि त्यानंतरनं त्यामध्ये गरम पाणी टाकायचं. हे शक्यतो रात्री झोपण्याच्या आधी करायचं, किचन स्वच्छ केल्याच्या नंतरनं, किंवा दुपारी ज्यावेळेस तुम्ही किचन स्वच्छ करता त्यावेळेस तुम्ही हे करू शकता. त्यानंतरनं अर्धा ते एक तास अजिबात सिंकमध्ये काहीच पाणी ओतायचं नाही, फक्त हे गरम पाणी ओतल्याच्या नंतरनं, आणि तुमचं सिंक खूप छान स्वच्छ असं होतं. त्यामुळे ही टिप नक्की फॉलो करत जा. किचन स्वच्छ केल्याच्या नंतरनं बेसिन देखील स्वच्छ करणं गरजेचं आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. आज मी आपली एक ब्लॉगर आहे हाऊस क्वीन म्हणजे धनश्री ताई, त्यांनी दाल खिचडीची एक रेसिपी शेअर केलेली होती आणि ती सेम रेसिपी मी करून पाहिली, खूप छान अशी लागते. त्यामुळे तीच रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर अजून एक मसाला आहे, एक अजून एक रेसिपी आहे, ती देखील मी ट्राय करणार आहे. ती कशी होते याचा रिव्ह्यू देखील मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
यामध्ये मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे इंद्रायणी, जो रेग्युलर भातासाठी वापरतो तोच. मुगडाळ घेतलेली आहे जवळपास चार चमचे आणि त्याच्या निम्मी या ठिकाणी मसूर डाळ आणि त्याच्या निम्म्या क्वांटिटीमध्ये तुरीची डाळ घेतलेली आहे. छान चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवायची आणि त्यानंतरनं जवळपास पंधरा मिनिट हे भिजत ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण खिचडी भातासाठी किंवा दाल खिचडीसाठी जो कांदा टोमॅटो लागतो तो चिरून घेणार आहोत. आता मस्तपैकी याला तडका देऊन घेऊयात. आता पहिल्यांदा एक कुकर घ्यायचा आणि त्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. छान तूप गरम झालं का मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देऊन घ्यायची, त्याचबरोबर कढीपत्ता देखील. यामध्ये तुम्ही तेल देखील वापरू शकता किंवा बटर देखील, पण तुपाने चव खूप छान लागते, त्यामुळे या ठिकाणी मी तूप वापरलेलं आहे. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा कांदा अशा पद्धतीने बारीक चिरून घेतला होता, तो देखील तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बारीक टेचलेला लसूण आणि अद्रक देखील वापरू शकता, पण मी ते सर्वात शेवटी वापरणार आहे, कधी ते सगळ्या नंतरनंच सांगते. आणि जवळपास मीडियम साईजचाच टोमॅटो उभा चिरून घेतला होता मोठा मोठा, तो यामध्ये टाकून घेतला. पाव चमचाभर हळद पावडर, कांदा लसूण मग म मसाला जो घरगुती वापरतो तो, थोडीशी लाल तिखट टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतरनं भिजवलेले डाळ तांदूळ. आता यावर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. जितके तांदूळ घेतले होते त्याच्या तीन पट आपल्याला यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे आणि हिंग आणि बारीक चिरलेली कोथिंबीर सर्व छान एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरनं हाय फ्लेमवर आपल्याला एक उकळी येऊन द्यायची आहे. एक उकळी आल्याच्या नंतरनंच कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवर तीन शिट्टी करून घ्यायची आहे. आता मस्तपैकी आपण ह्या शिट्ट्या करून घेणार आहोत आणि शिट्टी कुकरची वाफ गेली की त्यानंतरनं पुन्हा आपल्याला यावर तडका देऊन घ्यायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे. ही रेसिपी मी कोणत्या तरी यूट्यूबरचीच पाहिलेली होती ब्लॉगमध्ये. खूप छान आहे, आवडली, एकदा ट्राय केली, छान लागते. त्यामुळे अशा पद्धतीने ही खिचडी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. त्यामुळे मी तुमच्यासोबत ही शेअर केलेली आहे. मस्त. आणि कसं आहे, इंद्रायणी तांदूळ असल्यामुळे जितकं तुम्ही पाणी टाकाल तितकं हे तांदूळ फुललं जातं. पण जो तुम्हाला जो तांदूळ घ्यायचा आहे तो देखील तुम्ही वापरू शकता. हवं तर बासमती तांदूळ देखील या ठिकाणी वापरला तर काहीच हरकत नाही. आता दुसरीकडे कुकरची शिट्टी होत आहे आणि मी एक नवीन रेसिपी ट्राय करते, ते म्हणजे मसाला ऑमलेट. आणि त्याच्यासाठी मी या ठिकाणी हे तडका पॅन घेतलेला आहे, कारण ही तडका पॅनमध्ये बनवलेली मी एकाची पाहिली होती. यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आणि त्यानंतरनं एक अंडं फोडून टाकलेलं आहे. आता यामध्येच कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, थोडंसं मीठ, लाल तिखट, जिरेपूड आणि काळी मिरी पावडर हे सर्व टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतरनं हे पलटी करून घ्यायचं. माहीत नाही काय प्रॉब्लेम झाला, तेल कमी पडलं की काही काय झालं, पण हे पलटी करताना हे व्यवस्थित पलटी होत नव्हतं. त्यामुळे मला तरी ही रेसिपी एवढी काही खास वाटलेली नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता, पण I think या रेसिपीसाठी तेल जास्त वापरावं लागतं. माझ्याकडनं तेल कमी पडलं, हे पाहू शकता, हे असं चिटकतंय सारखं आणि हे पलटी होण्यासाठी पलटी होत नाही पटकन. बहुतेक तेल कमी पडलं असावं, मला तरी असा अंदाज आहे. आणि आता हे आपण पलटी करून घेऊयात. आणि अर्धा भाग खाली पडलेला आहे आणि तरी आता पलटी केल्याच्या नंतर मी दुसऱ्या साईडने देखील तेल सोडून घेते, जेणेकरून ते व्यवस्थित असं शिजलं जावं. पण शिजता म्हणजे शिजलं गेलं आहे, कारण खाली मसाला जळालेला दिसतोय, म्हणून मी ही पलटी करायचा प्रयत्न केला. पण जे आतलं येल्लो पार्ट असतो ना तो शिजला गेलेला नव्हता, तो जसाच्या तसा हे पहा अशा पद्धतीने बाहेर आलेला आहे. त्यामुळे बहुतेक जास्त तेल वापरूनच ही रेसिपी बनवायला लागते, म्हणजेच मसाला ऑमलेट बनवायला लागतंय. आता ठीक आहे, मी हे व्यवस्थित भाजून घेते आणि आता हे काढून घेत आहे. काढून घेतल्याच्या नंतर खूप असं थोडंसं खालनं जळालेलं आहे, त्यामुळे मसाला ऑमलेट आपलं तव्यावर किंवा पॅनवर केलेलंच बेटर राहतं, याच्यापेक्षा मला तरी असंच वाटतंय. चला आता हा तडका पॅन स्वच्छ धुवून घेते, कारण मला डाळ खिचडीला यामध्येच तडका द्यायचा आहे.
आणि दुसरीकडे आपली डाळ खिचडी देखील तयार झालेली आहे. वाफ गेलीच्या नंतर ना लगेच मी हे काढून घेतलं, कारण आपल्याला यावर तडका देऊन घ्यायचा आहे. आणि गरम गरम असतानाच यावर तडका दिला आणि खायला घेतली तर ती खूप छान अशी लागते. मस्त छान म्हणजे ग्रेव्ही जशी म्हणतो ना, डाळ खिचडी जितकी पातळ असते त्याच पद्धतीची ही झालेली आहे. आता हे साईडला ठेवूया. तडका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे मी तूप टाकून घेते. तुपाचाच तडका दिल्याच्या नंतरच याची चव जी आहे ती खूप छान अशी येते मस्त. आणि त्यानंतरनं एक चमचा यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. त्याचबरोबर तुम्हाला जर यावर कढीपत्त्याचा तडका किंवा लाल किंवा हिरवी मिरचीचा तडका द्यायचा असेल ती देखील तुम्ही यामध्ये देऊन घेऊ शकता. पण मला फक्त आलं लसणाचा तडका द्यायचा आहे म्हणून मी हे वापरलेलं आहे. जर तुम्हाला लाल मिरची असते, बेडगी मिरची, त्याचा देखील तडका किंवा हिरव्या मिरचीचा देऊ शकता. मस्त आता हे यामध्ये मिक्स करून घेऊयात. खूप छान हा तडका यावर लागतो. आणि जर तुमचा दाल खिचडी घट्ट झाली असेल तर या तडका पॅनमध्ये अजून थोडंसं पाणी गरम करून देखील तुम्ही यामध्ये टाकून मिक्स करून घेऊ शकता. खाली गॅस मी चालू केलेला आहे आणि गॅस चालू करूनच हे मिक्स करून घेते. छान मिक्स करून घ्यायचं जेणेकरून हा जो फ्लेवर आहे तो सगळीकडे पसरला जाईल. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की.